पुणे मेट्रोच्या रुबी हॉल क्लिनिक ते रामवाडी टप्प्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे. केवळ उद्घाटनाअभावी या मार्गावरील मेट्रो सेवा रखडलेली होती. तर पुणे मेट्रो प्रकल्पाच्या मूळ आराखड्यातील वनाज ते रामवाडी मार्गिकेचं काम पूर्ण झालेलं आहे. त्यातील सिव्हिल कोर्ट ते स्वारगेट हा टप्पा पूर्ण व्हायचं अजून बाकी आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी, पाहूया.
पुणे मेट्रोच्या वनाज ते रामवाडी या मार्गिकेवरील शेवटच्या टप्प्यातला प्रवास आम्ही करतो आहोत. पुण्यामध्ये वनाज ते गरवारे कॉलेज आणि त्यानंतर गरवारे कॉलेज ते रुबी हॉल क्लिनिक या दोन टप्प्यांचं उद्घाटन किंवा या दोन टप्प्यांवरील प्रवास आधीपासूनच सुरू झालेला आहे आणि या अखेरच्या टप्प्यात म्हणजे रुबी हॉल ते रामवाडी या टप्प्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आधीच्या
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
टप्प्याचं उद्घाटन देखील त्यांच्याच हस्ते झालं होतं. Pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये, पुण्यामध्ये म्हणजे Pune शहरामध्ये वनाजपासून रामवाडीपर्यंत आणि पिंपरी चिंचवडपासून स्वारगेटपर्यंत अशा दोन मेट्रो मार्गिका या ठिकाणी तयार होतात. त्यातली एक मेट्रो मार्गिका आज पूर्णत्वाला आली आहे, जी म्हणजे वनाज ते रामवाडी. निश्चितपणे पुणेकरांच्या दृष्टिकोनातून ही अतिशय आनंदाची बाब आहे. पुण्यातील सार्वजनिक वाहतुकीच्या समस्येवरती एक उत्तम पर्याय किंवा तोडगा या मेट्रोच्या रूपानं मिळालेला आहे आणि म्हणूनच हा प्रवास म्हणजे संपूर्णपणे उन्नत मार्गाने होणारा हा प्रवास पुणेकरांसाठी निश्चितपणे महत्त्वाचा टप्पा असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी मीडिया, Pune.